मला तर वाटतं समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी म्हटलं की त्यांच्या कामापेक्षा त्यांचे वादग्रस्त वक्तव्य जास्त चर्चेत असतात. त्यांना अशी वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत राहण्याचा जास्तच शौक आहे असं दिसतंय. या अगोदर आझमींवर औरंगजेबाचे समर्थन करण्यासाठी आणि विधानभवन परिसरात औरंगजेबाला उत्तम प्रशासक संबोधून छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप जो होता तो त्यांच्यावर करण्यात आला होता. यामुळे त्यांच्या निलंबनाचा ठराव जो आहे तो विधानसभेत एकमताने मंजूर झाला आणि मग या वक्तव्यावर सर्व स्तरातून निषेध देखील व्यक्त करण्यात आला होता. त्याआधी देखील अंबानी यांची एंटिलिया बिल्डिंग जी आहे ती वक्फच्या जमिनीवरती आहे असं त्यांनी एक वक्तव्य केलेलं. त्यानंतर देखील पाकिस्तान किंवा बांगलादेशचे झेंडे हे तुम्ही जाळा फाडा किंवा त्याच्यावरती पेशाब करा चालेल, पण फिलिस्तीनचा पॅलेस्टाईनचा जो झेंडा आहे तो जाळाल तर आम्ही बोलू असं वक्तव्य त्यांनी केलेलं. म्हणजे एक ना अनेक असे वादग्रस्त विधानांची त्यांनी सरबत्ती लावलेली. मात्र आता हद्दपार झाली आहे आणि त्यांनी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी तसेच वारी संदर्भात असं काही बोललंय की त्याची सगळीकडेच संतापाची लाट उसळली त्यांच्या या वक्तव्यावर. या विधानावरून राजकीय नेते, वारकरी आणि सामान्य लोकांमध्येही खूप संताप आता व्यक्त होतोय. नेमकं हे प्रकरण काय आहे? अबू आझमी यांनी जे वक्तव्य त्यांनी केलंय त्याचे आता काय पडसाद उमटू लागलेत हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. सध्या संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान सुरू आहे. ही पालखी पुण्यातून निघाली आहे आणि लाखो वारकरी या सोहळ्यात सहभागी देखील होत आहेत. आपल्या महाराष्ट्रातली ही शेकडो वर्षांची परंपरा आहे जी आपल्या संस्कृतीचा आणि भक्तीचा अविभाज्य भाग आहे. पण याच पालखी वारी संदर्भात समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी सोलापूरच्या दौऱ्यावर असताना एक वादग्रस्त विधान केलं. या विधानामुळे राजकीय वातावरण आहे ते भरपूरच तापलं आणि अनेकांनी त्यावर तीव्र प्रतिक्रिया देखील दिल्या. आता अबू आझमी नेमकं काय म्हणाले ते मी तुम्हाला सांगतो. 22 जूनला ते पुण्याहून सोलापूरला येत होते, त्यावेळी त्यांना काही लोकांनी सांगितलं की पालखी येते, लवकर जा नाहीतर रस्ता जाम होईल. यावर बोलताना आझमी म्हणाले, वारीमुळे रस्ता जाम होतो, पण आम्ही म्हणजे मुस्लिम मित्रांनी कधीच याची तक्रार केली नाहीये. हिंदू बांधव जेव्हा त्यांचे सण साजरे करतात तेव्हा आम्ही त्याला विरोध करत नाही, पण जेव्हा मुसलमान नमाज पठणासाठी रस्त्यावर येतात तेव्हा त्यांची तक्रार केली जाते. मशिदीबाहेर नमाज पठण केले तर त्याला परवानगी दिली जात नाही. आणि पुढे आझमी यांनी नक्की काय वादग्रस्त वक्तव्य केलंय ते आपण सविस्तर त्यांच्या तोंडातूनच ऐकूया.
मस्जिद के बाहर नमाज नहीं पढ़ सकते। देखिए, मस्जिद के बाहर अभी मैं आज आ रहा था, देखिए हम किसी की शिकायत नहीं कर रहे हैं, हम अपने हिंदू भाइयों के साथ कदम से कदम मिलाकर, कंधे से कंधा मिलाकर चलते हैं। आज तक कभी किसी मुसलमान ने ये शिकायत नहीं किया कि सड़क पर त्यौहार क्यों मनाया जाता है। लेकिन आज अगर मस्जिद भर जाती है तो लोग मजबूरन कुछ मस्जिदों में, हर मस्जिद में भी नहीं, बाहर 5-10 मिनट के लिए नमाज़ पढ़ने आते हैं। लेकिन उसके लिए यूपी के सीएम कहते हैं कि अगर आप जो है बाहर नमाज़ पढ़ोगे तो आपका पासपोर्ट कैंसिल कर दिया जाएगा और आपका ड्राइविंग लाइसेंस भी कैंसिल कर दिया जाएगा। मैं आ रहा था अगर पूना से, तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा। रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया, लेकिन हमारी मस्जिद, हमारी नमाज के लिए, यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए ज़मीन तंग की जा रही है। वक्फ की ज़मीनें हमारी हड़पने का पूरा इरादा।
तर अशा प्रकारे आम्ही कधीही वारीला मनाई केली नाही, पण जाणून बुजून मुसलमानांना नमाज पठणासाठी जमीन दिली जात नाही असं म्हणत त्यांनी पत्रकार परिषदेत वादग्रस्त वक्तव्य केले. आता या विधानावरून खूप मोठा वाद निर्माण झाला. आझमी यांनी पालखी आणि नमाज पठण यांची तुलना केल्यामुळे अनेकांचा संताप झाला. त्यांच्या या बोलण्याने वारकरी आणि हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असं देखील अनेकांनी म्हटलं. आता या विधानावर कोण कोण काय म्हणालय हे देखील आपण पाहूया. सर्वप्रथम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर सडेतोड उत्तर दिलंय. नागपुरात माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, अबू आझमी यांना वादग्रस्त विधान करण्याचा शौक आहे. त्यांना असं वाटतं की अशी विधानं केली की त्यांना प्रसिद्धी मिळते, पण मी त्यांना प्रसिद्धीच्या लायकीचे समजत नाही, त्यामुळे मी अशा फालतू गोष्टींना उत्तर देणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. दुसरीकडे शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी तर यावर खूपच आक्रमक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, वारकरी संप्रदायाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. वारकरी नेहमी शिस्तबद्धपणे वारी करतात. पालखीमुळे वाहतुकीला अडथळा होत नाही. वारकरी रस्त्यांनी चालणार नाहीत तर काय हवेत उडणार आहेत का? अबू आझमी यांनी पालखीवर वादग्रस्त विधान करून मुस्लिमांकडून द्वेष होतो असं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचा त्यांचा डाव आहे, अशा माणसाचं थोबाड ठेचलं पाहिजे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी तर या प्रकरणी थेट कारवाईचा इशारा दिलाय. ते म्हणाले, अबू आझमी यांचं वारी संदर्भातलं जे वक्तव्य आहे ते दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करणार आहे. नक्की त्यांनी काय म्हटलंय हे देखील आपण पाहूया.
ये अबू आज़मी को जो है सस्ती लोकप्रियता चाहिए, उनसे कोई काम हो नहीं रहा है। जिन लोगों ने उनको जिता के लाया है उनकी काम से बहुत उनसे अपेक्षा है। तो इस टाइप के बयान देके महाराष्ट्र के विकास को ब्रेक लगाना और महाराष्ट्र में तेड़ निर्माण करना ये बिल्कुल ठीक नहीं है, क्योंकि जो ये वारी परंपरा है ये आज की नहीं है, पिछले कम से कम 700-800 सालों से ये चलती आ रही है। तो किसी भी धर्म के बारे में बोलना ये बिल्कुल ठीक बात नहीं है। अगर हमारे पास ऐसी कोई कंप्लेंट आती है तो हम सेक्शन 10 के अंदर अबू आज़मी जी को नोटिस देंगे, बुलाएंगे और उनके बयान के, उनके वक्तव्य के कारण अगर कोई महाराष्ट्र में दंगा होता है तो हम नियरेस्ट पुलिस स्टेशन में उनके खिलाफ गुना भी दाखिल करवाएंगे।
आता महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग त्यांना सेक्शन 10 अंतर्गत नोटीस बजावणार आहे. जर गरज पडली तर त्यांना आयोगासमोर हजर राहून उत्तर द्यावं लागेल आणि जर या वक्तव्यामुळे महाराष्ट्रात कुठे दंगल झाली तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये अबू आझमी यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केला जाईल असा इशारा त्यांनी दिलाय. संपूर्ण प्रकरणात शिवसेना ठाकरे गट देखील यावर आक्रमक झाला. ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी थेट आझमींना इशारा दिलाय. ते म्हणाले, अबू आझमी यांनी जर राजकीय विषयावर बोललं असतं तर आम्ही ते खपवून घेतलं असतं, पण त्यांनी पांडुरंगाच्या वारीवर टीका केली आहे, हे आम्ही खपवून घेणार नाहीये. आझमी ज्या पद्धतीने बोलले त्याच पद्धतीने कोल्हापूरच्या कातड्याची चप्पल आणून त्यांचं तोंड फोडल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही. मराठी आणि हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यात. आझमी जिथे दिसतील तिथे त्यांना चपलांचा हार घातला जाईल, हे वक्तव्य होतं शिवसेना ठाकरे गटाकडून. आणि फक्त नेते मंडळीच नाही तर सोलापुरातले वारकरी देखील रस्त्यावर उतरले. अबू आझमी यांच्या वारीमुळे रस्ता जाम होतो या विधानाच्या विरोधात त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात टाळ वाजवत निषेध आंदोलन केलं. वारकऱ्यांनी सांगितलं की जर आझमी यांनी त्यांचं विधान मागे घेतलं नाही तर राज्यभरातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल. आता मंडळी, हे सगळं प्रकरण पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते. अबू आझमी यांनी पालखी, वारी आणि नमाज पठण यांची तुलना करत हे विधान केलंय असे सगळे म्हणतायत, ज्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्यात. त्यांच्या बोलण्याचा उद्देश काय होता हे त्यांनाच माहीत, पण त्यांच्या या विधानामुळे राजकीय पक्ष, वारकरी आणि अल्पसंख्याक आयोग आणि इतर जे सामाजिक नेते आहेत ते देखील तीव्र निषेध व्यक्त करतायत. काहींनी तर थेट कारवाई आणि आंदोलनाचा इशारा देखील दिलाय. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं हे तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.